Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. मंत्री गुलाबराव पाटील यांच्या पाळधी गावात दोन गटात झालेल्या वादाचं रूपांतर जाळपोळमध्ये झाल्यानंतर आता या ठिकाणी तणावपूर्ण शांतता असली तरी खबरदारीचा उपाय म्हणून सकाळी 6 वाजेपर्यंत या ठिकाणी संचारबंदी लागू करण्यात आली असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. या घटनेत पोलिसांनी रात्रीच काही संशयितांना ताब्यात घेतलंय. गावात शांतता असून कोणीही अफवांवर विश्वास ठेवू नये असं आवाहन पोलिसांनी केलंय. अंतर्गत वादातून दोन गटात वाद झाला असल्याचं पोलिसांनी म्हटलंय. पाळधी पोलीस ठाण्यात अज्ञात 20 ते 25 लोकांविरोधात गुन्हा दाखल केलाय. उद्या सकाळी 6 वाजेपर्यंत संचारबंदी लागू करण्यात आली आहे. अखंड महाराष्ट्राची कुलस्वामिनी व एकमेव चलमूर्ती म्हणून प्रसिद्ध असलेल्या आई तुळजाभवानीच्या शंकभरी नवरात्र महोत्सवानिमित्त 31 डिसेंबर पौष शुद्ध 1 शके 1946 रोजी सायंकाळी अभिषेक समाप्ती नंतर मंचकी निद्रेस प्रारंभ झाला. ही मंचकी निद्रा 7 जानेवारी 2025 रोजी पहाटेपर्यंत असून यानंतर पौष शुद्ध 8 शके 1946 पर्यंत पहाटे देवीजीची मूर्ती सिंहासनावर प्रतिष्ठापना केली जाईल व दुपारी 12 वाजता घटस्थापना करून आई तुळजाभवानीच्या शंकभरी नवरात्र महोत्सव प्रारंभ होणार आहे. टोमॅटोची पांगरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नांदेड जिल्ह्यातील अर्धापूर तालुक्यातील पांगरी गावात शेतकऱ्यांवर आर्थिक संकट कोसळलंय. टोमॅटोने भरलेल्या उभ्या पिकांवर रोटावेटर फिरविण्याची वेळ आली आहे. पिकलेल्या टोमॅटोवर पांढरे डाग पडत असल्याने बाजारात टोमॅटो 2 रुपये प्रति किलो विकावे लागत आहेत. शेतकऱ्यांचा लागवड खर्च निघत नसल्याने टोमॅटोंवर रोटावेटर फिरवल्याने शेतात लाल चिखल होत आहे. या गावातील 60 ते 70 शेतकऱ्यांचा सुमारे 30 ते 40 लाखांचा लागवडी खर्च व सुमारे 1.5 ते 2 कोटींवर उत्पन्नावर पाणी फिरलंय. या आर्थिक फटक्यामुळे शेतकरी हवालदिल झालाय. प्रशासनाने तातडीने पंचनामे करून नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी शेतकरी करीत आहेत. टोमॅटोच्या 25 किलोच्या एका कॅरेटला 60 ते 70 रुपये मिळत आहेत. यात तोडणी व वाहतुकीचा खर्च निघत नाही. लागवड खर्च व उत्पन्न तर वेगळंच राहिलं. गावातील सुमारे 60 ते 70 शेतकऱ्यांनी टोमॅटोची लागवड केली. नुकसानीची तातडीने पंचनामे करून नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
नववर्षाच्या स्वागतासाठी पुण्याच्या FC रोडवर दरवर्षीप्रमाणे यावर्षी मोठी तरुणाईंची गर्दी पाहायला मिळाली. हजारो संख्येने तरुण तरुणाई या ठिकाणी सरत्या वर्षाला निरोप देण्यासाठी आणि नवीन वर्षाच्या स्वागतासाठी पुण्यातील FC रोडवर मोठ्या संख्येने जमले होते. हातात लाल रंगाचे फुगे घेऊन 12 वाजता फुगे हवेत सोडून नवीन वर्षाचं स्वागत करण्यात आलं. नवीन वर्षाची सुरुवात पुणेकरांनी दगडूशेठ गणपतीच्या दर्शनाने केली आहे. आज पहाटेपासूनच भाविकांनी गणपतीच्या दर्शनासाठी गर्दी केली. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टच्या वतीने भाविकांच्या सोयीसाठी दर्शन बारीची व्यवस्था करण्यात आली होती. मंदिरात आणि मंदिराबाहेर रंगीबेरंगी फुलांची आकर्षक सजावट करण्यात आली. सरपाला सरपाले बंधूंनी ही सजावट केली. पहाटेपासून भाविकांची गर्दी पाहायला मिळाली. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. नवीन वर्षाच्या स्वागतासाठी राज्यातील अनेक मंदिरांमध्ये भाविकांची प्रचंड गर्दी दिसून येत आहे. मुंबईतील प्रसिद्ध सिद्धिविनायक मंदिरात पहाटेपासून हजारो भाविकांनी गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी गर्दी केल्याचं पाहायला मिळालं. वेगवेगळे संकल्प घेऊन नवीन वर्षाची सुरुवात भाविक देवदर्शनाने करतात. यासाठीच भाविकांनी मोठी गर्दी मंदिरात केली होती. सिद्धिविनायक मंदिरात काही भाविक पहाटेपासून मंदिरात हजर झाले, तर काहींनी रात्रीच्या पार्टीनंतर थेट सिद्धिविनायकाला येत दर्शन घेतलंय. पहिली आरती अनुभवण्यासाठी काही भाविक रात्रीची शेवटची लोकल आणि पहाटेची पहिली लोकल पकडून आले या ठिकाणी पाहायला मिळालं. तर भक्तीची ही अलोट गर्दी पाहता मंदिर प्रशासन आणि पोलिसांनी चोख व्यवस्था केली आहे. भक्तांची सोय आणि सुरक्षा यासाठी विशेष व्यवस्थापन केलं गेलंय. ते नवीन वर्षात चांगल्या गोष्टी करण्याचा संकल्प बाप्पाच्या चरणी अर्पण करून वर्षाची सुरुवात सकारात्मक करण्याचा प्रयत्न या भाविकांकडून केला जात आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील MIDC परिसरात कामगारांना आरोग्य सुविधा मिळवून देण्याकरिता निर्माण करण्यात आलेले ESIC hospital सध्या प्रदूषणाच्या विळख्यात अडकलंय. ESIC हॉस्पिटलच्या लगत असलेल्या बंद बस स्थानकाला ग्रामपंचायत स्थानिक प्रशासनाने कचऱ्याचे डम्पिंग ग्राउंड केल्याने उघड्यावर कचरा जाळला जात असल्याने परिसरातील ESIC hospital प्रदूषणाच्या विळख्यात अडकलाय. धुरामुळे हॉस्पिटलमध्ये तपासणीसाठी येणाऱ्या रुग्णांसहित वैद्यकीय कर्मचाऱ्यांना मोठा त्रास सहन करावा लागतोय.
श्री संत गजानन महाराजांच्या दर्शनाने वर्षास प्रारंभ. दर्शनासाठी भाविकांच्या मोठ्या रांगा लागल्याचं पाहायला मिळालं. नवीन वर्ष यासाठी संत गजानन महाराजांना साकडं घालण्यात आलं. बुलढाणा 1 जानेवारी या नव्या वर्षाच्या निमित्ताने प्रति पंढरपूर मानल्या जाणाऱ्या संत नगरी शेगावात भाविकांच्या दर्शनासाठी गर्दी झाली. मंगळवारी सायंकाळपासून हजारोंच्या संख्येने भाविक शेगावात दाखल झाले होते. नवीन वर्ष आनंदात जावं यासाठी श्रींचे भक्त दाखल झाले. हजारोंच्या संख्येने आलेल्या भक्तांना महाप्रसादाची आणि दर्शनाची चोख व्यवस्था देण्याचा प्रयत्न संस्थांच्या वतीने करण्यात आला आहे. नवीन वर्षाच्या निमित्ताने आज 10 किलो झेंडू, शेवंती अशा विविध फुलांचा वापर करून आकर्षक अशी सजावट मंदिरात करण्यात आली आहे. फुलांच्या सजावटीने नववर्षाचं स्वागत विठ्ठल मंदिरात होत आहे. तर या निमित्ताने 5000 नग संत्र्यांचा वापर करून फळांची देखील सजावट केली आहे. यामुळे फळ आणि फुलांमध्ये हे रूप नवीन वर्षाच्या प्रारंभी प्रत्येक भाविकांनी, प्रत्येक प्रेक्षकांनी घरबसल्या मनात साठवावं यासाठी आज विठ्ठल मंदिरातून आम्ही आपणास दर्शन घडवत आहोत. चंद्रपूर शहरातील लोहारा येथे 4 वाघनखासहित 2 आरोपींना वन विभागाने 30 डिसेंबर रोजी अटक केलं असून या प्रकरणी काही आरोपी पसार आहेत. जिल्ह्यातील ताडोबा अभयारण्यात असंख्य वाघ वास्तव्यास आहेत. वर्ष 2024 मध्ये 20 वाघ तर 17 बिबट्यांचा मृत्यू झाल्याची नोंद आहे. यामध्ये बरेचसे वाघ हे 2 वाघांच्या झुंजीत तर इतर वाघांचा मृत्यूचं कारण हे अस्पष्ट आहे. चंद्रपुरातील वन परिक्षेत्र अधिकारी GI Naigaon one अधिकाऱ्यांच्या अवैध व्यापाराची माहिती मिळाली होती. त्या आधारे 30 डिसेंबर रोजी सापळा रचत लोहारा येथील संदीप हरी तोडासे, शेखराम किसन तोडासे या दोघांना 4 वाघनखासहित अटक करण्यात आलंय. सदर वाघनखे हे अवैध व्यापारासाठी आणल्याचं निष्पन्न झालंय. आरोपींना अटक करीत त्यांना न्यायालयात हजर करीत 2 दिवसांची वन कोठडी देण्यात आली आहे. हे वनजीवन संरक्षणाच्या दृष्टीने अत्यंत गंभीर स्वरूपाचं आहे. या प्रकरणी आरोपींची संख्या मोठी असू शकते. सध्या या प्रकरणाचा तपास सुरू असून पोलिसांनी वाघाची शिकार केली का याबाबत आरोपीची कसून चौकशी सुरू असल्याची माहिती वन संरक्षण विकास तरसे यांनी दिली आहे. सध्या बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 सह्याद्री.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 सह्याद्री.